नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवाभाऊंच्या राज्यातल्या सरकारला एक वर्ष पूर्ण झालं. मग या देवाभाऊंनी की ज्यांचं नाव आज पंतप्रधान पदासाठी देशपातळीवर जे पहिले पाच नावं आहेत त्यात देवाभाऊंचं नाव आहे. देवेंद्र फडणवीसांचे देवाभाऊ झाले. या देवाभाऊंनी आपल्या अहिल्यानगरच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं की डोळ्यात त्यांच्यामुळे अश्रू दाटून आले, याचा धांडोळा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. देवेंद्र फडणवीस हे एक कुशाग्र बुद्धिमत्ता असलेले मुख्यमंत्री. आता बघा, देवा देवेंद्र फडणवीसांचे जेव्हा देवाभाऊ झाले त्यावेळेस जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींची संख्या सात लाख झाली. एकट्या संगमनेर तालुक्यामध्ये सत्याऐंशी हजार लाडक्या बहिणी होत्या आणि त्या लाडक्या बहिणींनी चमत्कार असा केला की देवाभाऊंचं सरकार सत्तेत आलं आणि एकट्या संगमनेरमधल्या सत्याऐंशी हजार लाडक्या बहिणींनी काय किमया केली हे खुद्द सत्यजित तांबेंनी सांगितलं. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे जिल्ह्यातल्या सात लाख लाडक्या बहिणींचे देवाभाऊ झाले. आता राजकीयदृष्ट्या जर विचार केला तर त्यांनी संपूर्ण जिल्ह्यावर आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित केलं. राधाकृष्ण विखे पाटलांना जलसंपदा मंत्रिपदाची संधी दिली, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं, पण त्याचबरोबर सत्यजित तांबे, विवेक कोल्हे, विक्रम पाचपुते, सत्यजित कदम असे अनेक जी मातब्बर राजकीय घराणी आहेत त्यातल्या युवकांची फळी त्यांनी पुढे आणली. म्हणजे जे नेक्स्ट जनरेशन आहे त्याच्याशी त्यांनी थेट कनेक्ट निर्माण केला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षभरात गोदावरी कालव्यांसाठी चारशे कोटी रुपये, प्रवरा कालव्यांच्या नूतनीकरणासाठी दीडशे कोटी रुपये, भोजापूर चारीसाठी चव्वेचाळीस कोटी रुपये, Shirdi M I D C झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अहमदनगरचं अहिल्यानगर हे नामांतर त्यांच्याच पुढाकारातून झालं. चौंडीचा विकास सुरू झाला. नगरला मेडिकल कॉलेज म्हणजे सरकारी मेडिकल कॉलेज निर्माण झालं. जिल्ह्यावर देवाभाऊंनी कमांड घेतली आणि बदल्यांचा बाजार रोखला. आता बघा, नगर जिल्ह्यामध्ये <clears throat> जो सर्वात महत्त्वाचा <clears throat> नगर परळी रेल्वे मार्ग होता त्यात बीडपर्यंतचा पहिला टप्पा पर पूर्ण झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या काँग्रेसची विचारधारा असलेल्या रा नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाची विचारसरणी रोवण्याचं महत्त्वाचं काम केलं. <clears throat> आता हे सगळं करीत असताना मात्र आपली माणसं ऐनवेळी दुसऱ्या पक्षात प्लॅन करणे हे जे माजी केंद्रीय संरक्षण मंत्री किंवा महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते पवारसाहेब जसं करायचे तसं आपली माणसं इतर पक्षात प्लॅन करण्याच्या नादामध्ये मात्र त्यांनी जिल्ह्यात एकनाथ शिंदेसारख्या उपमुख्यमंत्र्यांना मोठं व्यासपीठ किंवा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. नतीजा असा झाला की या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये चौदापैकी सॉरी बारापैकी जवळपास नऊ नगरपालिकांमध्ये त्यांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार उभे राहिले आणि त्यांनी झंझावती दौरा केला. अर्थात ते महायुतीत आहेत आणि मित्रपक्षात आहेत. आता निगेटिव्ह बाजू काय आहे महायुती सरकारच्या, तर देशात महाराष्ट्र हे एक नंबरचं कांदा उत्पादक आहे, <clears throat> त्यात अहिल्यानगर जिल्ह्याचाही समावेश आहे. यावर्षी वर्षभर कांदा उत्पादक रडत होता, मातीमोल भावाने कांदा विकावा लागला, त्यांच्या डोळ्यात अश्रू पुसायला कुणी आलं नाही. सोयाबीन मातीत गेलं, सर्व शेतमालाचे भाव पडले, शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू कायम राहिले, त्याची कर्जमाफीची अपेक्षाही पूर्ण झाली नाही. सत्ताधारी पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे म्हणतात की त्यांच्या तालुक्यात गुन्हेगारींनी थैमान घातलं, पोलीस हतबल होऊन बघत आहेत, गुन्हेगारीचा बिमोड करणे आवश्यक आहे, नाहीतर तरुण पिढी व्यसनाधीन होईल, जुगारी होईल आणि सर्वसामान्य माणसाला त्याची झळ पोहोचू लागली आहे, असं खुद्द सत्ताधारी पक्षाचेच आमदार म्हणतात. हीच परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. गुन्हेगारीला पायबंद बसलेला नाही, सरकारी कार्यालयातील अडवणूक थांबली नाही, लाचखोरी थांबली नाही, उर्मटपणा थांबला नाही. नव्हे तर गुन्हेगारी वाढली, उर्मटपणाही वाढला, पदोपदी अडवणूकही वाढली. पण जशी जिल्ह्यावर त्यांनी राजकीय कमांड घेतली तशी प्रशासनावर मात्र कमांड नाही. सरकारी अधिकारी जनतेला जुमानायला तयार नाहीत. हा वर्षभराचा देवाभाऊंच्या सरकारचा आणि देवाभाऊंचा हा ए म्हणजे शिर्डी एम I D सीपासून ते समृद्धी महामार्गापर्यंतचा हा सगळा जो वर्षभराचा धांडोळा आहे तो आपणास आवडला असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.